भुसावळ राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने ओझरखेडा, तालुका भुसावळ येथे धरणाच्या पायथ्याशी सुरू असलेला बनावट देशी दारूचा निर्मितीचा कारखाना गुरुवारी रात्री उशिरा उद्ध्वस्त केला आहे. गेल्या अनेक दिवसापासून हा कारखाना बेधडकपणे सुरू असल्याची माहिती आहे. सुमारे पन्नास लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विभागीय निरीक्षक सुजित कपाटे, दुय्यम निरीक्षक Rajesh Sonar, Rajkiran Sonawane, A S I I B Baviskar, जवान सागर देशमुख, नितीन पाटील, योगेश राठोड, नंदू नन्नवरे यांच्या पथकाने छापा टाकलाय. यात बनावट देशी दारूसह बाटल्यांना लावलेले बूच, बाटल्या, स्वयंचलित मशिनरी असे सुमारे पन्नास लाखाचे साहित्य जप्त करण्यात आले.
सर, कारवाई करा.
अ, काल पंधरा दिनांक पंधरा रोजी काल मिळालेल्या विश्वसनीय बातमीच्या आधारे आमचे माननीय आयुक्त डॉक्टर सूर्यवंशी साहेब, आमचे संचालक सुर्वे साहेब, तसंच आमच्या विभागीय उपायुक्त वर्मा मॅडम व आमचे ना अ, जळगाव जिल्ह्याचे अधीक्षक डॉक्टर भोकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली व मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे आम्ही ओझरखेडा येथे बनावट देशी मद्यच्या.